Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माकडं झाली माळी याविषयी गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका राजाने आनंदाच्या प्रसंगी खुश होऊन आपल्या सगळ्या नोकरांना सुट्टी दिली. सर्वजण आनंदाने आपापल्या घरी निघून गेले, पण राजाच्या महालातला माळी मात्र गेला नाही. माळी विचारात पडला, जर मी निघून गेलो तर बिचारी झाडे झुडपे वाळून जातील. आता काय करावे? थोडा वेळ विचार करून तो बागेत राहणाऱ्या माकडांकडे गेला. त्याने माकडाच्या टोळीच्या मुख्याला म्हटले, तुम्ही सगळे बागेत आनंदात राहता, फळं दाणे हवे तितके खाता, झाडांवर झोके घेता, उड्या मारता, खेळता. मग आज मला थोडीशी मदत कराल का? मुख्य माकडाने लगेच म्हटले, हो तर नक्कीच करू की, काय करायचं सांगा. माळ्याने उत्तर दिले, तुम्ही सगळ्यांनी मिळून इथल्या सगळ्या झाडांना पाणी घालायचं. संध्याकाळी ऊन कमी झाल्यावर पाणी घाला. माळ्यानं त्यांना परत एकदा सांगितले, नीट लक्ष ठेवा, जरूर तेवढंच पाणी घाला, उगाच जास्त नको. मग तो निर्धास्त होऊन आपल्या गावी गेला. संध्याकाळ होताच सगळी माकडे उत्साहाने कामाला लागली. त्यांच्या प्रमुखाने त्यांना आठवण करून दिली, प्रत्येक झाडाला योग्य तितकेच पाणी घाला. एका माकडाने विचारले, पण प्रत्येक झाडाला किती पाणी हवंय ते आपल्याला कसे कळेल? आता प्रमुखही विचारात पडला. मग म्हणाला, प्रत्येक झाडाची मुळे पहा. मूळ लांब असेल तर जास्त पाणी घाला आणि मूळ लहान असेल तर कमी पाणी. हे ऐकून माकडांनी एक एक करत सगळ्या झाडांची मुळे तपासली आणि मगच पाणी घातले. दुसऱ्या दिवशी माळी कामावर परत आला तर काय, अरे बापरे, सगळी झाडे जमिनीवर पडलेली. ज्याचं काम त्यानेच करावं, दुसऱ्याने केलं तर सत्यानाश.